नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. सगळ्यांना गणपतीच्या, गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी लहान मुलांसाठी एक सुंदर गोष्ट घेऊन आले आहे. लहानशी आहे, सुंदर आहे, दुसऱ्याचे उपकार. तर चला तर मग आपण ऐकूया दुसऱ्याचे उपकार. पण तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हे माझं एकच चॅनल नाही आहे, तर माझं दुसरंही चॅनल आहे. त्याच्यावर सगळं आहे, dancing, cooking, blogging, embroidery, crochet, चित्रकला, पेंटिंग, मेहंदी, सगळं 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 काही आहे. तर तुम्ही त्याही चॅनलला भेट द्या. आणि हे चॅनल फक्त गोष्टींसाठी आहे, पण ह्यात फक्त लहान मुलांसाठी गोष्टी नाही आहे, तर मोठ्यांसाठी आहे, रहस्यमय आहे, भावनिक आहे, हेल्दी आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. तर दोन्ही चॅनलला आवर्जून भेट द्या. आणि चला आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. दुसऱ्याचे उपकार. एकदा काय होतं, एका घनदाट जंगलामध्ये एक कोल्हा राहत होता. कोण राहत होता? कोल्हा. आणि तो अत्यंत आळशी, खादाड आणि दुष्ट होता. त्याला एकदा जोराची भूक लागते तर तो जंगलातले सगळे प्राणी मारून खायचा. एके दिवशी एका प्राण्याला मारल्यानंतर त्याला खाताना त्याच्या घशात एका प्राण्याचं हाड अडकलं आणि ते हाड अडकल्यामुळे त्याला खूप त्रास होत होता. त्याने ते हाड काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला ते काढताच आलं नाही. आता काय करायचं, ते हाड कसं काढायचं? तर आपल्याला बघा कधी कधी असं त्रास होतो की नाही, तसा त्याला त्रास व्हायला लागला. त्याला कळत नव्हतं की आता आपण नेमकं काय करावं, हेच त्याला समजत नव्हतं. मग त्याने खूप पाणी प्याला, खूप पाणी प्याला, पण त्याला काही केलं यश मिळालं नाही. मग त्याने आपल्या मित्रांना आपल्या घशातले हाड काढण्यास सांगितलं, परंतु त्याच्या धूर्त वागण्यामुळे आणि सगळ्यांना फसवल्यामुळे साऱ्या मित्रांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. मग त्याला ना तिकडनं असा एक बगळा जाताना दिसला. त्याने त्या बगळ्याला आपली व्यथा सांगितली आणि तो म्हणाला, बगळ्या बगळ्या, तुझी जरा लांब चोच आहे की नाही, तर माझ्या जरा हाड काढ नाही घशातलं, मी तुला बक्षीस देईन आणि तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही. अशी त्याने खूप विनवणी केली. मग बगळ्याला आली त्याची दया. त्याने कोल्ह्याला मदत करण्याचं ठरवलं. मग तो त्या कोल्ह्याजवळ आला आणि त्याने त्या कोल्ह्याच्या घशात आपली चोच घालून आपल्या चोचीने ते अडकलेले हाड बाहेर काढलं. नंतर बगळ्याने त्याला आपले बक्षीस मागितले, परंतु धूर्त आणि लबाड कोल्हा त्या बगळ्याला चकमा देऊन तो तेथून फरार झाला. यानंतर पुन्हा काही दिवसांनी एकदा कोल्ह्याच्या घशात हाडाचा परत एक तुकडा अडकला.
त्याला पुन्हा बगळा दिसला, परंतु बगळ्याने यावेळेस त्याला मुळीच मदत केली नाही, कारण यापूर्वी त्याच्यावर केलेल्या उपकारांना तो कोल्हा विसरून गेला होता. परंतु बगळा काही ते विसरला नव्हता आणि नंतर त्याने ते हाड काढण्यास नकार दिला. म्हणून आपण केव्हाही लक्षात ठेवावे, कधीही दुसऱ्याने केलेल्या उपकारांना विसरून जाऊ नये. नेहमी उपकाराची आपण परतफेड करावी आणि न जाणू आपल्याला कधीही पुन्हा तशी वेळ येऊ शकते, म्हणून कोणाचेही उपकार कर्त्याचे आभारच मानावे. तर आवडली ना गोष्ट? जर आवडली असेल तर माझे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.